नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पांडवांची माता कुंती, तिचा मृत्यू कसा झाला. चला तर मग जाणून घेऊया पांडवाची माता कुंतीचा मृत्यू कसा झाला. कुरुक्षेत्राचे रण संपून अनेक वर्ष उलटली होती. पृथ्वीवर पुन्हा एकदा शांततेचा श्वास उमटला होता, पण त्या शांततेच्या मागे असंख्य आठवणीचा गोंधळ दडलेला होता. रक्तांच्या नद्या सुकल्या होत्या, पण मनातील जखमा अजून ओल्या होत्या. पांडवांनी हस्तिनापूर पुन्हा उभं केलं होतं, न्याय आणि धर्मावर चालणारं एक नवं राज्य. पण त्या महायुद्धानंतर ज्यांच्या आयुष्याने सर्व काही सहन केलं ती होती मात्र कुंती. रात्री गहिरी झाली होती. हस्तिनापुराच्या राजमहालात मंद प्रकाश झळकत होता. वारा शांत वाहत होता, पण कुंतीच्या मनात मात्र विचारांचं वादळ उसळलं होतं. ती खिडकीजवळ बसलेली होती आणि डोळ्यासमोर अख्खं आयुष्य तिच्या फिरत होतं. तिच्या नजरेसमोर कधी तरुण वयातील रूप झळकलं, ज्यावेळी सूर्यदेवाने तिला वर दिला होता, त्या क्षणानेच तिच्या आयुष्याचा मार्ग बदलला होता. कुंतीच्या डोळ्यातून अश्रू हळूहळू ओघळले. ती स्वतःशीच पुटपुटली, हे प्रभू, किती परीक्षा घेतलीस रे तू माझी. प्रत्येक क्षणात मला मातृत्व दिलंस, पण त्या मातृत्वाला कधी समाधान दिलंच नाही रे तू. तेवढ्यात दरवाजाजवळ हलकेच पावलाचा आवाज आला. युधिष्ठिर आत आला, शांतपणे गंभीर चेहरा. आई. कुंतीने वळून पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मित रेषा उमटली. युधिष्ठिर, अजून जागा आहेस? हो आई. काही दिवसापासून तुझं मन अस्वस्थ दिसतंय, काही त्रास आहे का? कुंतीने त्याच्याकडे पाहिलं. त्रास नाही रे मुला, फक्त एक जाणवणं आहे की आता माझं ध्येय संपलं. युधिष्ठिराने गोंधळलेल्या नजरेनं पाहिलं. काय म्हणतेस आई? तुझ्याशिवाय आम्ही हे सगळं राज्य, हा संसार. कुंतीने हळूच त्याचा हात धरला. नाही रे, राज्य आता तुझंच आहे, धर्म तुझ्या हाती आहे. माझी भूमिका संपली आहे. मला आता वनात जाऊन शांतता हवी आहे रे. त्या क्षणी खोलीत गहन शांतता पसरली. युधिष्ठिर काही क्षण काहीच बोलू शकला नाही. बाहेर आकाशात चंद्र पांढऱ्या धुक्यात लपून जात होता. कुंतीचा चेहरा त्या चांदण्यात तेजस्वी दिसत होता, पण तिच्या डोळ्यामागे एक खोल थकवा होता, आयुष्यभराचं ओझं. दुसऱ्या दिवशी सकाळी हस्तिनापुराच्या राजमहालात कुंतीने सर्वांना बोलावलं.
पांडव, द्रौपदी, वृद्ध विदूर आणि सगळे राज्य परिवाराचे सदस्य उपस्थित होते. कुंती उभी होती, साध्या पांढऱ्या वस्त्रात, डोक्यावर ओढणी, पण तिच्या नजरेत एक दैवी तेज दिसत होतं. ती शांत आवाजात म्हणाली, माझं मन आता या राजवाड्यात राहू शकत नाही. युद्ध संपलं, धर्म विजयी झाला. आता माझं कार्य पूर्ण झालं आहे. मी माझ्या दोन प्रिय जनाबरोबर, धृतराष्ट्रांच्या आणि गांधारीबरोबर वनात जाईल. अर्जुनाच्या डोळ्यात अश्रू आले. आई, असं कसं जाऊ शकतेस तू? जाऊ नकोस ना गं आई, आम्ही अजून तुला सोडू शकत नाही. कुंतीने त्याच्या केसावरून हात फिरवला. अर्जुना, तुला आठवतं का रे, जेव्हा तू रणांगणात गांधारीच्या शापाने भयभीत झाला होतास, तेव्हा मी तुला सांगितलं होतं, प्रत्येक युद्धाचा काळ असतो बेटा. माझा काळ आता संपलाय. भूमीच्या डोळ्यात राग आणि अश्रू एकत्र दिसत होते. आई, आम्ही सगळे जर जिंकलो, पण तुला ठेवायचं सामर्थ्य नाही का आमच्यात? कुंती हसली, पण त्या हसण्यात मात्र वेदना दडलेली होती. भीमा, ज्याने आयुष्यभर संसारिक माया सोडून धर्मासाठी लढा दिला, त्याचं शेवटचं पाऊल असतं वैराग्याकडे. मला आता अंतर्मनातल्या शांततेचा शोध घ्यायचा आहे. कुंतीने सर्वांना आशीर्वाद दिला. द्रौपदी तिच्या पायाशी बसली. डोळ्यातून धारांनी अश्रू वाहत होते. कुंतीने तिचा चेहरा उचलून घेतला. द्रौपदी, तू या घराची लक्ष्मी आहेस बेटा. माझ्या मुलांना धर्ममार्गावर ठेव. काही दिवसांनी कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारी विदुरांच्या सोबत हस्तिनापूर सोडून निघाले. ते तीन वृद्ध शरीर पण तीन भिन्न वेदनांची कहाणी घेऊन चालले होते. वनात प्रवेश करताना त्यांनी मागे वळून पाहिलं. दूरवर हस्तिनापूरच्या मनोऱ्यावर सूर्यकिरण चमकत होतं. कुंती मनातल्या मनात म्हणाली, हे शहर ज्याने माझं सर्व काही घेतलं, पण याच शहराने मला माझं धर्मपथ दिलं. आता इथून मुक्त व्हायचं आहे. वनातली हवा थंड होती. झाडांच्या सावल्यातून प्रकाश खेळत होता. तीनही वृद्ध मंडळींनी एक लहानसा आश्रम उभारला. तिथे ते ध्यान, जप आणि शांततेत दिवस घालवू लागले. विदुर अधूनमधून येत असे. काही वेळा संध्याकाळी ते सर्व मिळून गंगेच्या काठी बसत. कुंती अनेकदा त्या गंगेच्या पाण्याकडे पाहून विचार करत असे, याच प्रवाहासारखं माझं जीवनही वाहत गेलं. मातृत्व, युद्ध, त्याग सगळं गेलं, पण आत्मा आत्मा अजूनही शांततेच्या शोधातच आहे. एका संध्याकाळी आकाशात काळे ढग जमले होते. दूरवर वीज चमकली. पाऊस येणार हे स्पष्ट होतं. धृतराष्ट्र आणि गांधारी गुहेत विश्रांती घेत होती. कुंती मात्र बाहेर एका विशाल वृक्षाखाली बसली होती.
पावसाचा पहिला थेंब तिच्या गालावर पडला. ती डोळे मिटून म्हणाली, हे प्रभू, जर हेच तुझे संकेत असेल तर आता मला तुझ्यात सामावून घे. वारा जोरात वाहू लागला. आग लागल्यासारखं एक झोत झाडामधून धावत गेली. जवळच्या विजेचा मोठा झटका बसला आणि एका क्षणात वनाग्नी पसरला. ज्वाळा उंच उंच उठू लागल्या. धृतराष्ट्र आणि गांधारी घाबरले, पण ते वृद्ध होते. धृतराष्ट्राने शांतपणे गांधारीचा हात धरला. तो म्हणाला, गांधारी, आता हेच शेवट आहे. कुंतीबरोबर आपण जाऊया. गांधारी शांत होती. तिच्या चेहऱ्यावर भय नव्हतं, फक्त एक स्वीकार होता. कुंती त्या आगीकडे पाहत होती. ती उठली. तिच्या वस्त्राचा शेवटचा किनारा वाऱ्यात उडत होता. तिच्या चेहऱ्यावर तेज होतं, जसं एखाद्या साध्वीचं अंतिम समाधीचं क्षणी असते ना, त्याचप्रमाणे. ती पुढे चालली आणि त्या आगीकडे जाऊन उभी राहिली. तिचे ओठ हलकेच हलले. हे प्रभू, माझं आयुष्य तुझ्या लीलांचा एक भाग होता, आता मला परत घे रे. ज्वाळांनी तिचं रूप वेढून घेतलं, पण त्या ज्वाळामध्येही एक विलक्षण शांतता होती. असं वाटत होतं जणू ती आग तिला आता भस्म करत नाही, तर तिला मुक्त करत आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काही ऋषी तिथून जात होते. त्यांनी त्या जागी फक्त राख पाहिली, पण त्या राखेतून हलकी सुवासिक वाऱ्याची झुळूक येत होती. जणू त्या राखेतही कुंतीचं तेज मात्र शिल्लक होतं. काही दिवसांनी पांडवांना हा वृत्तांत समजला. युधिष्ठिर गुडघे टेकून जमिनीवर कोसळला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई, तू आम्हाला कधी सांगितलंच नाहीस की तूच आमचं सर्वात मोठं बळ होतीस. अर्जुन उभा होता. भीम मुठी आवळून जमिनीकडे पाहत होता. नकुल आणि सहदेव नतमस्तक झाले होते. द्रौपदीने हात जोडले आणि आकाशाकडे पाहिले. आई, तू अग्नीमध्ये विलीन झालीस, पण आमच्या मनात तू सदैव राहशील. त्या संध्याकाळी युधिष्ठिराने गंगेच्या काठावर कुंतीच्या स्मरणार्थ दीपदान केले. संपूर्ण गंगा दीपाने उजळून निघाली आणि त्याने हळूच डोळे मिटले आणि म्हणाला, आई, तू जिथे असशील ना तिथे शांत राहा. आम्ही तुझं नाम घेत पुढे चालू. आणि त्या दिवसापासून हस्तिनापुरात दरवर्षी आश्विन महिन्यात एक दिवा लावला जातो, मातृदेवी कुंतीच्या स्मरणार्थ. त्या दिव्याचं तेज अजूनही चमकतं, कारण ते एका स्त्रीच्या धैर्याचं, तिच्या त्यागाचं आणि तिच्या मातृत्वाचं प्रतीक आहे.
कुंतीचा मृत्यू झाला, पण तिची कथा मात्र अमर झाली. ती फक्त पांडवांची माता नव्हती, ती होती धर्माची जननी, ज्याने स्वतःच्या दुःखावर झाक घालून संपूर्ण युगाला मातृत्व दिलं. आजही जेव्हा एखाद्या आईला अन्यायाविरुद्ध उभं राहायचं बळ मिळतं, जेव्हा ती आपल्या लेकरासाठी सर्व काही सहन करते, तेव्हा त्या क्षणी कुंतीचं तेज तिच्या झळकतं. कारण कुंतीचा मृत्यू जरी अग्नीमध्ये झाला असला ना, तरी तिचं अस्तित्व धर्माच्या प्रकाशात कायम जिवंत आहे. तर अशा त्या मातृदेवतेला म्हणजेच कुंती मातेला शतशः नमन. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंट करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलला व्हिडिओला हाईपसुद्धा करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.